नाशिक जिल्ह्यातील पिंपळगाव बसवंतमध्ये हळदीच्या कार्यक्रमात आनंदाचा क्षण पाहता पाहता दुःखात बदलला. एका किरकोळ वादातून 23 वर्षीय तरुणावर धारदार शस्त्रानं वार करून त्याची हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. मृत युवकाचं नाव रवी सोमनाथ गुंजाळ असून तो चिचवड, तालुका दिंडोरी येथील रहिवासी होता. शुक्रवारी रात्री उशिरा ही घटना घडली आणि त्यानंतर संपूर्ण परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं. कार्यक्रमामध्ये सुरुवातीला सामान्य बोलाचालीतून वाद झाला, मात्र क्षुल्लक कारणावरून रवीवर अचानक धारदार शस्त्रानं हल्ला करण्यात आला. त्याला गंभीर जखमी अवस्थेमध्ये रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं, पण त्याच्यापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. या घटनेप्रकरणी पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल करत एक संशयिताला ताब्यात घेतलंय, तर इतर आरोपींचा शोध सुरू आहे. पोलिसांची तपास प्रक्रिया वेगानं सुरू असून घटनेमुळे परिसरात भीतीचं आणि संतापाचं वातावरण निर्माण झालंय. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.